चला तर मंडळी, आज भन्नाट चवीचं अतिशय सिंपल कमी तेल मसाल्यांमध्ये मस्त असं उडदाच्या डाळीचं घुटं किंवा उडदाच्या डाळीची आमटी तुम्ही याला म्हणू शकता. चवीला इतकी भारी लागते ना, जर तुम्ही एक भाकरीची जर तुम्हाला भूक असेल ना तर यासोबत तुम्ही दीड दोन भाकरी तर सहज खाल, इतकी छान ही घुटं किंवा आमटी लागते. त्यासाठी इथं एक वाटीभर सालीची जी उडदाची डाळ असते ना ती घेतलेली आहे. तुम्ही विदाऊट सालीची जरी डाळ घेतली ना तरीसुद्धा चालणार आहे. नेहमी आपण जे ज्यावेळेस आमटी वगैरे बनवतो त्यावेळेस डाळ डायरेक्ट धुवून कुकरला लावतो, तर आज तसं न करता ही जी डाळ आहे ना थोडीशी भाजून घ्यायची. बघा, डाळ भाजत असताना ना हलकासा सुगंध येईपर्यंत भाजायची, खूप छान सुगंध सुटतो, असा सुगंध सुटेपर्यंत भाजायची. त्यानंतर ताटामध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची बरं का. जर अशा पद्धतीने जर सालीच्या डाळींची आमटी जर बनवल्या ना तर चव खूप जास्त भारी येते. आता इथे ना आपल्याला छोटंसं वाटणसुद्धा करायचं आहे. तर सुरुवातीला इथं कुकरमध्ये डाळ घातली, एक दीड ग्लास पाणी घातलं, थोडंसं मीठ घातलं, झाकण लावून आपल्याला याच्यात तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता इथं मिक्सरचं भांडे घेतले, त्यामध्ये अगदी थोडंसं मी खोबरं घातलेलं आहे. त्यानंतर मुठभर लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, भरपूर सारी कोथिंबीर घालायची का तर यामध्ये आपण फारसे मसाले वापरत नाही. त्यानंतर तुम्ही जितपत तिखट खाता त्या अंदाजाने मिरच्या घालायच्या. इथं मी पाच ते सहा कोवळ्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, फारशा तिखट नाही आहेत. आता अशा पद्धतीनं हे वाटण तयार झालं. यामुळे आमटीची चव खूप भारी येते. ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम भातासोबत खूप भारी लागते. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे फारसं काही तामझाम करण्याची इच्छा नसते आणि काही चमचमीत पोटभरीचं जर खायचं असेल ना तर ही आमटी किंवा उडदाच्या डाळीचं घुटं एकदा जरूर बनवा. आता तीन शिट्ट्यामध्ये बऱ्यापैकी डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, मऊसूद शिजलेली आहे. आता ही डाळ छान घोटून घेतली. आमटी बनवण्यासाठी थोडंसं पाणीसुद्धा मी गरम करून घेतले, म्हणजे आमटीची जी चव आहे ना ती खराब होत नाही. आता इथे अगदी एक ते दीड चमचा तेल घातले, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं. आता हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. परतत असताना इथे आपल्याला थोडासा कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. कढीपत्ता जर सुरुवातीला तेलामध्ये घातलं ना तर तेल खूप बाहेर उडतं, त्यामुळे मी कधीतरी जर असा कढीपत्ता वापरायचा असेल ना तर वाटण घालते आणि त्यानंतर कढीपत्ता घालते. चव नेहमीसारखी छान येते. आणि जर सुरुवातीला घातलं तर पूर्ण तेल कढईच्या बाहेर येतं, गॅस वगैरे खराब होतो. थोडीशी हळद घातली, छान असं परतून घ्यायचं. खूप जागेवर हळद वापरतसुद्धा नाही, काही जागेवर वापरतात, पण मी इथं थोडीशी हळद घातलेली आहे किंवा दिसायला छान दिसतं. ही जी डाळ आहे ना माझ्या मुलीला इतकी आवडते ना, जर एकदा जर सुट्टीच्या दिवशी तिच्यासाठी बनवली ना तर दिवसभर थोडासा भात थोडीशी डाळ ती दिवसभर घेऊन खात असते, तिला खूप आवडते.
आता ही डाळ छान अशी आपल्याला परतून घ्यायची. दोन ते तीन मिनिटासाठी इथं मी परतून घेतली आणि जे आपण पाणी गरम करून घेतलं होतं ते पाणी कुकरमध्ये घातलं, छान विसळून घेतलं आणि यामध्ये घातलेलं आहे. अशा पद्धतीने जर केलं ना तर आपलं म्हणजे डाळ वगैरे जे आहे ते वाया जात नाही. आता तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ आवडते ना त्या अंदाजाने पाणी वाढवायचं. खूप पातळसुद्धा नाही करायची आणि खूप घट्टसुद्धा नाही. जर तुम्हाला जर भातासोबत जर खायची असेल ना तर छान अशी सरभरीत पातळ ठेवायची आणि भाकरीसोबत जर खायची असेल ना तर थोडीशी पातळ ठेवली ना मग भाकरीसोबत कुस्करून खायला खूप छान लागते. डाळ शिजवत असताना सुद्धा इथं मी थोडंसं मीठ घातलं होतं, पण आपण इथं पाणी वाढवले त्यामुळे इथं मी थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. थोडंसं टेस्ट करून पाहायचं आणि त्यानंतर गरज लागली तर मीठ घालायचं. तर मला थोडंसं फिकं लागलं त्यामुळे मी इथं मीठ घातलेलं आहे. खळखळून तीन ते चार मिनिटासाठी उकळी काढायची. मस्त अशी अशी गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये प्यायलासुद्धा खूप छान लागते. वाटीमध्ये घेऊन मस्त चमच्याने प्यायची, खूप छान लागते. तर इथे आपली ही उडदाची आमटी तयार आहे किंवा उडदाच्या डाळीचं घुटं, सातारा साईडला याला घुटं असं म्हणतात. तुमच्याकडे बनवतात का मला कमेंट करून जरूर सांगा. मी सुद्धाच बनवले, खूप छान झालं. तर रेसिपी जरूर ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. Bye bye.